पण मला आश्चर्य वाटतं, आज ज्यावेळी उज्ज्वल निकम यांच्यासारखा एक वकील, जो देशभक्त वकील आहे, उज्ज्वल निकम साधे वकील नाही आहेत. या देशामध्ये एखादाच वकील तुम्हाला असा मिळेल की ज्यांनी हा निर्धार केला की मी केवळ जनतेला न्याय देईल, मी अपराध्याकडनं उभा राहणार नाही. उज्ज्वल निकम कधीही अपराध्याकडनं उभे राहिले नाही, ते जनतेकडनं उभे राहिले आणि प्रत्येक ठिकाणी जे अपराधी होते त्या अपराध्यांना फाशीवर पोचवण्याचं काम करणारे हे उज्ज्वल निकम साहेब आहेत. आपल्याला कल्पना आहे, कसाबला फाशी देण्याकरता ज्या कसाबने या ठिकाणी याच भारतामध्ये आमच्या मुंबईकरांना मारून टाकलं, आमच्या मुंबईकरांना शहीद केलं, आमचे करकरेजी, कामटेजी, साळसकरजी, तुकाराम ओंबळेजी ज्यांनी आमच्याकरता बलिदान केलं, त्यांच्या बलिदानाला वाया जाऊ द्यायचं नाही आमचा निर्धार होता. आणि म्हणून उज्ज्वल निकम कोर्टात उभे राहिले आणि असे पुरावे त्या ठिकाणी मांडले. कोर्टाने मान्य केलं, होय, कसाबने या ठिकाणी अशा प्रकारे ही कारवाई केली आहे आणि कसाबला फाशी दिली पाहिजे. कसाबला फाशीपर्यंत पोहोचवणारे उज्ज्वल निकम साहेब आहेत. पण बंधू भगिनींनो, आज अवस्था काय आहे? आज अवस्था अशी आहे, काँग्रेसचे नेते म्हणतात करकरे यांचा मृत्यू कसाबच्या गोळीने झालाच नाही. ते असं म्हणतात उज्ज्वल निकम साहेब कसाबला बदनाम करतात. म्हणजे यांना कोणाच्या बदनामीची चिंता आहे? कसाबच्या बदनामीची चिंता आहे. बंधू भगिनींनो, कोर्टाने मान्य केलं, पाकिस्ताननी स्वतः मान्य केलं, आंतरराष्ट्रीय समुदायाने मान्य केलं. 2008 ते 2014 या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि आता यांना आठवत आहे करकरे साहेबांना त्या ठिकाणी कसाबनी मारलं नाही. अरे नालायकांनो, राजकारण करायचं तेवढं करा, पण किमान शहीदांवर तर प्रश्नचिन्ह लावू नका. ज्यांनी तुमच्याकरता बलिदान दिलं त्यांना अपमानित करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. अरे उज्ज्वल निकम साहेबांचं मी अभिनंदन करेन. त्यांनी केवळ या ठिकाणी कसाबला फाशी मिळावी एवढ्यापुरतं नाही, हा संपूर्ण षडयंत्र काय होतं याचा पर्दाफाश केला. त्याकरता अमेरिकेत गेले, डेव्हिड हेडलीची साक्ष त्या ठिकाणी मिळवली, पाकिस्तानातनं सबूत मिळवले आणि हे सगळं तयार करून शेवटी आंतरराष्ट्रीय पटलावर जगाला भारताच्या पाठीशी उभं राहिलं आणि जगाने सांगितलं, हो, आम्ही भारताच्या पाठीशी आहोत आणि पाकिस्तान आतंकवादी देश आहे. हे सगळं करत असताना माननीय मोदीजींच्या पाठीशी कायदेशीर ताकद म्हणून कोणी उभं राहिलं असेल तर ते उज्ज्वल निकम साहेब राहिले.
आज अवस्था अशी आहे, कांग्रेस का पंजा अजमल कसाब के साथ और महायुती उज्ज्वल निकम के साथ. यांना कसाबची चिंता आहे, आम्हाला भारताची चिंता आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, देशाकरता लढणारा अशा प्रकारचा एक वकील आज आपल्याला उमेदवार म्हणून मिळाले आहेत. मी तर माननीय मोदीजींचे, आमच्या सगळ्या वरिष्ठांचे आणि महायुतीच्या नेत्यांचे आभार मानेन की त्यांनी उज्ज्वल निकम यांच्यासारखा उमेदवार, एक राष्ट्रभक्त अशा प्रकारचा उमेदवार आम्हाला दिला.